नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या शिबिर मंथनात बोलत असताना राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते आणि मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्रांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यामुळे संपूर्ण राज्यभरासह देशभरातून जितेंद्र आव्हाड यांच्यासह शरद पवार यांच्यावरती टीका करत ठिकठिकाणी आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली होती. एवढंच नाही तर संपूर्ण स्तरातून राष्ट्रवादीसह आव्हाड यांच्यावरती हल्लाबोल करण्यात आला आहे. काही ठिकाणी तर आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे अखेर आता या वादावर पडदा टाकण्यासाठी जितेंद्र आव्हाड यांनी जाहीरपणे सर्वांची माफी मागितली असून काल मी जे वक्तव्य केलं ते पूर्णपणे ओघात वक्तव्य केलं, कुणाच्याही भावना दुखवण्याचा माझा हेतू नव्हता. एवढंच नाही तर माझ्या वक्तव्यासोबत माझ्या पक्षाचा किंवा शरद पवारांचा काही संबंध नाही, ते मी माझं वैयक्तिक वक्तव्य केलं आहे आणि म्हणूनच माझ्या वक्तव्यामुळे जर का तुमच्या भावना दुखवल्या असतील तर मी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो, खंत व्यक्त करतो, अशा शब्दात माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्रांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून संपूर्ण देशाची जाहीरपणे माफी मागितली आहे. मात्र आव्हाड यांच्यावरती कोणत्याही परिस्थितीमध्ये कारवाई झालीच पाहिजे, त्यामुळे आव्हाडांना तात्काळ तुरुंगात टाका अशी आग्रही मागणी आता भाजपच्या नेत्यांनी केली असून जितेंद्र आव्हाड यांच्यावरती कारवाई न झाल्यास संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन केले जाईल असा इशारा देखील भाजपसह सत्ताधारी पक्षांकडून करण्यात येत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.